दादासाहेबांच्या रिटायरमेंटचा सगळा पैसा मुलांनी आणि सुनेने खाऊन टाकला आणि दादासाहेबांना अर्धांगवायूचा झटका आला. ते दोन दोन दिवस उपाशीपोटी घाणीमध्ये पडून असायचे. जेव्हा महिनाभरानंतर पेन्शन आणायची असायचे तेव्हा मुलाला वडिलांचा विचार यायचा. एके दिवशी दादासाहेबांची मुलगी आली तेव्हा बापाची अवस्था पाहून बोलू लागली, दादा बाबांवर उपचार करून घ्या. तेव्हा भाऊ बोलू लागला, माझ्याजवळ तर खाण्यासाठी पैसे नाहीत. हे ऐकताच मुलीने नवऱ्याच्या नकळत तिच्या सोन्याच्या बांगड्या त्याला दिल्या आणि सांगितलं की बाबांवर उपचार करून घे. भाऊ आणि वहिनीने त्या सोन्याच्या बांगड्या विकल्या आणि बाहेर फिरायला गेले आणि विचार केला, जेव्हापर्यंत परत येऊ तेव्हापर्यंत बाबांपासून देखील सुटका मिळालेली असेल. फिरायला गेल्यावर जेव्हा त्यांचे पैसे संपले तेव्हा ते पुन्हा परत घरी आले. तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीन सरकून गेली. कारण की सरिताने जेव्हा तिच्या लाडक्या वडिलांची अवस्था पाहिली तेव्हा तिला खूप जास्त वाईट वाटलं होतं. कारण की तो बाप ज्याने स्वतःच्या मुलांना फुलांप्रमाणे जपलं होतं, आईची ममता आणि बापाचं प्रेम दोन्ही एकत्र दिलं होतं, तो आज ह्या अवस्थेत पडलेला होता. त्यांचा पल पलंगाणीने माखलेला होता आणि सुनेला किंवा मुलाला ते साफ करणं महत्त्वाचं वाटलं नाही. सरिताला बापाची ती अवस्था पाहून अगदीच रडू आलं होतं. तिच्या वडिलांना जेव्हापासून अर्धांगवायूचा झटका आला होता आणि ते आणि मुलाच्या आधारावरती होते तेव्हापासून ते अगदी हाडांचा सापळाच बनले होते. दोन दोन दिवस त्यांना खायला काहीच मिळत नव्हतं. कारण की सून आणि मुलगा दोघांची हीच इच्छा होती की त्यांचा बाप असाच अंथरुणावर पडून रडत रडत मरून जावा आणि आपल्याला त्यांची सेवा करायला लागू नये. सरिताने स्वतःच्या वडिलांना स्वतः साफ केलं, त्यांचं अंथरूण बदललं. जे अंथरूण गहाण झालं नाही, माहीत नाही किती दिवसांपासून त्यांच्या अंगाखाली पडलेलं होतं. अंथरूणच खूपच दुर्गंधीने भरलेलं होतं. माहीत नाही दादासाहेब कसं काय त्या अंथरुणावर झोपत होते. माहीत नाही त्यांना रात्री ह्या अंथरुणावर कशी झोप लागत असेल, परंतु झोप तरी कशी येत असेल? उपाशी पोटी माणसाला कुठे झोप येते? सरिताला स्वतःच्या भावाचा स्वभाव आणि बेफिकीरपणा अगदीच माहीत होता. ती स्वतः विवाहित होती, तिला मुलं देखील होती आणि दुसऱ्या शहरात राहत होती. कधी कधी वडिलांना भेटण्यासाठी येत होती आणि बापाची ती अवस्था पाहून तिला अजूनच वाईट वाटत होतं. तिने तिच्या भावाला जवळ बसवलं. दादासाहेबांना एक मुलगा आणि एक मुलगी होती.
ज्यांना त्यांनी एकट्याने सांभाळून मोठं केलं होतं. कारण की दादासाहेबांची बायको सरिताच्या जन्माच्या पाच वर्षानंतर हे जग सोडून गेली होती आणि तेव्हापासूनच दादासाहेबांनी त्या दोन्ही मुलांना आई आणि बाप होऊन सांभाळलं होतं. ते एका शाळेमध्ये क्लर्कची नोकरी करत होते आणि यातून त्या दोन्ही मुलांचं त्यांनी चांगलं संगोपन केलं होतं, त्यांना शिकवलं होतं आणि त्यांचं लग्न लावून देऊन स्वतःचं कर्तव्य पार पाडलं होतं. विचार केला होता की आता घरी बसून उरलेलं आयुष्य अगदी आरामात घालवेल, परंतु दादासाहेबांचं हे स्वप्न स्वप्नच राहिलं. कारण की आता तर खरी नाती ओळखण्याची वेळ आली होती. दादासाहेब जसे रिटायर झाले त्यांना अर्धांगवायूचा झटका आला आणि हा झटका इतका जोरदार होता की ते अगदी अंथरुणाला खिळले होते. आणि ज्या मुलांना त्यांनी आई आणि बाप दोन्ही होऊन सांभाळलं होतं, आज त्याच मुलांनी त्यांच्यापासून तोंड फिरवलं होतं. खास करून त्यांचा मुलगा विलास, जो लग्नानंतर बापाला पूर्णपणे विसरून गेला होता. त्याला त्याच्या बापाची गरज फक्त महिन्याच्या पहिल्या तारखेला पडत होती, कारण की त्या तारखेला पेन्शन आणायला लागायची. दादासाहेबांच्या रिटायरमेंटवर जेवढे पैसे त्यांना मिळाले होते ते लाखांवर होते आणि दादासाहेबांना तर त्यातून काहीच मिळालं नव्हतं. ते सगळे पैसे विलासने घेतले होते, हे सांगून की आता बाबांचं ओझं तर आम्हालाच उचलायचं आहे. बहिणीला देखील तर तिचा हिस्सा दिला नव्हता. दादासाहेब खूपच असहाय्य झाले होते, कारण की मुलं जेव्हा तरुण होतात तेव्हा वडिलांच्या नजरेला नजर मिळवतात. हीच परिस्थिती विलासची देखील होती. त्याने देखील त्याचे डोळे कपाळावर ठेवले होते आणि अगदी बायकोच्या पावलावर पाऊल टाकत होता. जसं जशी त्याची बायको त्याचे कान भरत होती तो अगदी तसाच करत होता. त्याला उपकाराची अजिबात जाणीव नव्हती. तो त्याच्या वडिलांची उपकार विसरला होता. दादासाहेबांनी तर बापाची आणि आईची दोघांचीही कर्तव्य पूर्ण केली होती. मुलाला शिकवलं होतं, परंतु तरी देखील तो बापाच्या पैशाच्या लालसेमध्येच होता. सरिताचं लग्न तर दादासाहेबांनी स्वतःच्या बहिणीच्या मुलासोबत लावून दिलं होतं, जो दुसऱ्या शहरात राहत होता. ती तिच्या घरामध्ये खूप खुश होती आणि सुखी देखील होती. त्यामुळेच तिने कधीही वडिलांकडून पैसे मागितले नव्हते. तसं तर ती एक अभिमानी आणि एक समजूतदार मुलगी होती. तिला उपकारांची जाणीव होती. विलाससारखी स्वार्थी नव्हती. आई वडिलांच्या शेवटच्या टप्प्यामध्ये मुलीच त्यांचा आधार बनतात, मुलं तर त्यांच्यापासून तोंड फिरवतात. आता जेव्हा कधी सरिता यायची आणि वडिलांची ही अवस्था पाहायची, ज्याने कधीही स्वतःच्या अंगाला एक थेंब घाण देखील चिटकून दिली नव्हती, त्याच वडिलांची जेव्हा ही अवस्था पाहायची तेव्हा तिचं मन तिळतिळ तुटत होतं.
स्वतःच्या भावाला वारंवार यायची आठवण करून द्यायची की बाबांची जरा काळजी घेत जा, कारण की दादासाहेबांनी त्यांची सगळी जमापुंजी विलासवर खर्च केली होती. परंतु तो अत्यंत स्वार्थी आणि लोभी माणूस होता. आजही सरिता जेव्हा दादासाहेबांना भेटायला आली आणि त्यांच्या तब्येतीची विचारपूस करायला आली तेव्हा बापाची ही अवस्था पाहून तिच्या डोळ्यांमध्ये अश्रू आले होते. तिच्या वडिलांचे अंथरूण देखील खूप जास्त घाणेरडं झालं होतं. असं वाटत होतं जणू काय इतक्या दिवसांपासून ते अंथरूणच साफ केलेलं नाही. सरिता रडत होती आणि सोबतच वडिलांकडून माफी देखील मागत होती आणि त्यांचा अंथरूण देखील बदलत होती. दादासाहेब देखील फक्त डोळ्यांतून अश्रू ढाळत होते, कारण की अर्धांग वायूमुळे त्यांचं त्यांना तोंड हलवता येत नव्हतं. जेव्हा विलास कामावरून घरी परत आला तेव्हा सरिताने त्याला तिच्या जवळ बसवलं हो बोलू लागली, अरे दादा बघ तरी बाबांची काय अवस्था झाली आहे. ते पूर्णपणे अंथरुणाला खिळले आहेत आणि तुम्ही त्यांची साफसफाई देखील करत नाहीत. तुम्हाला स्वतःला जर साफसफाई करता येत नसेल तर एखादी नर्स ठेवा. त्यांनी आजपर्यंत जितका कमावलं आहे ते सर्व तुझ्यावर खर्च केला आहे. मग हे तुझं कर्तव्य नाही का की तू तुझ्या वडिलांच्या या अवस्थेत जरा दया दाखवावी, त्यांची सेवा करावी? देव ना करो जर तुझ्यावर देखील ही वेळ आली आणि तुझ्या देखील मुलांनी असं तोंड फिरवलं तर तुला कसं वाटेल? सरिताने स्वतःच्या भावावर खूपच मोठा भावनिक हल्ला केला होता, परंतु त्याचे कान जणू काय बंदच झाले होते. सरिता बोलू लागली, बाबांवर उपचार तरी करून घे, त्यांची सर्व औषधं देखील संपली आहेत आणि दिवसेंदिवस ते बारीक होत अगदी सापळा झाले आहेत. तुला त्यांच्यावर दया येत नाही? तू त्यांचे सगळे उपकार विसरला आहेस का? तिने भावाला सगळ्या गोष्टींची जाणीव करून देण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्यांचं रक्त पूर्णपणे पांढरं झालं होतं. बोलू लागला, माझ्याजवळ पैसे कुठून आलेत? बापाच्या उपचारासाठी मी कुठे बिर्ला अंबानी आहे की माझ्या फॅक्टरी चालू आहेत? तो इतका उद्धटपणे बोलला की सरिता अगदी हैराण झाली. बोलू लागली, बाबांच्या रिटायरमेंटचा सगळा पैसा तूच ठेवला आहेस ना? मी तर त्यातून माझा हिस्सा देखील घेतला नाही. आणि महिनाभरानंतर बाबांची जी पेन्शन येते ती देखील एक चांगली रक्कम असते. मग त्यातून बाबांचे औषध देखील येऊ शकत नाही का? तुझे इतके खर्च आहेत का की पूर्ण होतच नाहीत? ज्यावर विलास अगदी उद्धटपणे बोलू लागला, स्वतःशी पुटपुटू लागला की तुझी नजर जर त्याच पेन्शनवर अडकलेली आहे. लग्नाच्या वेळी तुला बाबांनी इतका जास्त हुंडा दिला होता तेव्हा मी तर कोणताच प्रश्न विचारला नाही की इतका हुंडा का दिला. विलासच्या उद्धट बोलण्यावर सरिता अगदी हक्काबक्का झाली होती. विलास इतका स्वार्थी असेल, इतका उद्धट असेल असं तिला कधीच वाटलं नव्हतं. त्याला ह्या सगळ्यांची जाणीव करून देण्यातच काहीच अर्थ राहिला नव्हता, कारण की नाही त्याच्यामध्ये लाज शिल्लक राहिली होती आणि नाही त्याच्या आत सहानुभूती नावाची कोणती गोष्ट होती. सरिता स्वतःच्या बापाला त्या अवस्थेत सोडून जाऊ इच्छित नव्हती, परंतु तिच्याजवळ कोणताच पर्याय नव्हता. ती त्या घरातून बाहेर निघाली. माहीत नाही तिच्या माघारी तिच्या बापाची काय अवस्था झाली असेल. आज तर तिने तिच्या वडिलांना जेवण देखील भरवलं होतं आणि त्यांचे कपडे देखील बदलले होते आणि तिला माहीत होतं की त्यानंतर त्यांना कोणीही विचारणारं नव्हतं. परंतु तिला घरची देखील मजबुरी होती. सारखा सारखा तिच्या नवऱ्याचा फोन येत होता की तू घरी का येत नाहीस, तू कुठे निघून गेली आहेस. सरिता बिचारी खूपच असहाय्य होती. तिचं मन दुःखाने भरलेलं होतं आणि आज तर विलासच्या त्या बोलण्याने तिचं मन पूर्णपणे तुटून गेलं होतं. एखादा मुलगा इतका कठोर मनाचा कसा असू शकतो की बापाने आपल्यासाठी जे काही केलं आहे ते सर्व काही एका क्षणात सगळं विसरून जाईल असा विचार करत करत सरिता घरी निघून आली. तिच्या घरची परिस्थिती देखील इतकी काही चांगली नव्हती की ती तिच्या बापाची औषधं घेऊ शकेल किंवा त्यांच्यावरती उपकार करू शकेल किंवा त्यांच्यासाठी एखादी नर्स ठेवू शकेल. सरिताच्या नवऱ्याचं कपड्याचं दुकान होतं आणि त्यामधून मुश्किलीने मुलांचाच खर्च भागवत होता आणि स्वतःचं पोट भरत होतं. वरून मुलांच्या शाळेचा खर्च देखील वेगळा होता. त्यामुळे सरिताला समजत नव्हतं की ती कशी स्वतःच्या बापाला मदत करेल, जो की महिन्याचा पगार असून देखील स्वतःच्या मुलांच्या उपकारावरती होता. आणि सून तर होतीच कठोर मनाची, तिच्यासोबत बोलणं अगदी व्यर्थ होतं. नक्कीच दादाचे कान भरून भरून तिने त्याला देखील स्वतः सारखंच बनवलं होतं. त्यामुळेच कोणत्याही प्रकारचं इमोशनल ब्लॅकमेलिंग विलासवर काम करत नव्हतं. सरिताला माहीत होतं की प्रत्येक महिन्याच्या पहिल्या तारखेला विलास बाबांना अंघोळ घालून तयार करतो, जेणेकरून ते त्यांच्यासोबत जातील आणि मग पेन्शन घेऊ शकतील. तेव्हा तर त्याला बाबांना अंघोळ घालताना घाण वाटत नव्हती आणि नाही त्याला कोणतं काम आठवत होतं, कारण की त्याला तेव्हा पैशांची मतलब होता, जेणेकरून पेशंटची ती सगळी रक्कम तो हडप करू शकेल. ते दोघेही नवरा बायको उधळपट्टी करणारेच होते. चार दिवसात सगळे पैसे करायचे खर्च करायचे आणि मग पूर्ण महिना पैसा नाही पैसा नाही असं रडगाणं गात बसायचं. बोलायचं की आता आमचा महिना कसा जाणार. ऐकवत तर ते दादासाहेबांनाच होते की आम्ही स्वतःचं कसंबसं आमचं आयुष्य घालवत आहोत, मग त्यात तुम्हाला औषधं कुठून आणून देणार आणि तुम्हाला काय खायला देणार. काही दिवस असेच निघून गेले आणि सरिता काही दिवसानंतर पुन्हा एकदा तिच्या वडिलांच्या घरी आली. तिने तिच्या साडीच्या पदरामध्ये कोणती तरी वस्तू बांधून ठेवली होती, जी वस्तू कदाचित तिच्या घरातल्यांपासून देखील लपून घेऊन आली होती. ती वस्तू दुसरी कोणतीही नाही तर तिच्या सोन्याच्या बांगड्या होत्या.
ज्या बांगड्या दादासाहेबांनी तिला करून दिल्या होत्या तिच्या लग्नाच्या वेळेला, आणि मग त्या सोन्याच्या बांगड्या कदाचित आज बाबांच्या उपयोगी पडणार होत्या. हे सर्व तिने तिच्या नवऱ्यापासून लपून छपून केलं होतं. तिचा नवरा देखील विलासप्रमाणे लालसी होता. तो देखील बोलायचा की बस, आपण स्वतःला आपलं पोट कसं भरत आहोत, मग अशामध्ये दुसऱ्याचं ओझं स्वतःच्या डोक्यावर का घ्यायचं? तसं तिला लहान लहान मुलं होती, त्यांच्या भविष्याचा देखील प्रश्न होता. परंतु सरिताला फक्त आणि फक्त त्यावेळेला तिच्या वडिलांची परिस्थिती सुधारायची होती. त्यामुळेच तिच्याजवळ अजून दुसरा कोणताच मार्ग नव्हता. तिच्याकडे फक्त हाच मार्ग होता की त्या सोन्याच्या बांगड्या विकून जो सगळा पैसा वडिलांच्या उपचारावर खर्च करेल, जेणेकरून दादासाहेब थोडे बहुत तरी चालू शकतील आणि मुलावर आणि सुनेवर अवलंबून राहणार नाहीत. कारण दुसऱ्यावर अवलंबून राहणं हा खूप मोठा शाप आहे. सरिता जेव्हा दादासाहेबांकडे गेली तेव्हा त्यांची परिस्थिती तशीच होती जशी एखाद्या भिकाऱ्याची असते, जो त्या झोपडीमध्ये अगदी लाचारपणे असहाय्यपणे दुसऱ्यांच्या दयेवर जगत असतो. दादासाहेबांचा अगदी हाडांचा सापळा झाला होता. जसे ते सरिताचा चेहरा पाहायचे तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर आशेची थोडी झलक यायची. तर सरिताला असं पाहायचे जणू एखादा भुकेलेला मूल त्यांच्या आईला पाहतं, आणि सरिता स्वतःच्या वडिलांची ती नजर सहन करू शकत नव्हती. लाजेने अगदी पाणी पाणी व्हायची, तिची नजर खाली झुकायची. परंतु ती बिचारी तरी काय करणार होती? तिची देखील मजबुरी होती. आज देखील तिने खूप मुश्किलीने स्वतःच्या नवऱ्याची नजर चोरून आणि मुलांना शेजाऱ्यांच्या हवाली करून आली होती की त्यांना थोडा वेळ सांभाळा, मी माझ्या बाबांना भेटून लगेच येईल. सरिताने सर्वात आधी तर वडिलांचं पांघरूण बदललं, त्यांना नवीन कपडे घातले आणि त्यांच्यामधून येणारा दुर्गंध दूर केला. दादासाहेबांना देखील थोडं बरं वाटलं होतं. त्यांच्या नजरेमध्ये सरितासाठी आभाराचे अश्रू होते. खरं तर ते सरिताचे वडील होते, तरी देखील ते तिचे आभारच मानत होते. हा देखील जमाना येणार होता की बाप स्वतःच्या मुलांचा ऋणी होईल. खरं तर वडिलांचे उपकार तर इतके असतात की मुलं त्यांची इच्छा असून देखील त्या उपकाराची परतफेड करू शकत नाही. सरिताच्या नजरेमध्ये स्वतःच्या वडिलांच्या डोळ्यात असे अश्रू पाहून तिच्या देखील डोळ्यात अश्रू आले. बाबा, मला असं पाहू नका, मी तर तुमच्या कोणत्याच उपकाराची परतफेड करू शकत नाही जे तुम्ही आम्हा बहीण भावासाठी केले आहे. परंतु दादा तर कृतज्ञ निघाला. त्याला तर त्याच्या बायकोपासून वेळ मिळत नाही. ती प्रत्येक वेळेला त्याचे कान भरत राहते. सरिता स्वतःच्या वडिलांसमोर अगदी रागाने पेटूनच उठली होती, कारण की बापाची अशी अवस्था पाहून तिचं हृदय जवळजवळ फुटणारच होतं. परंतु दादासाहेबांनी हाताच्या इशाऱ्याने तिला नकार दिला. बोलू लागले की असं बोलू नकोस. ते त्यांच्या नजरेने तिला सर्व काही समजावत होते, कारण की त्यांना त्याच्या मुलापासून देखील कोणतीच तक्रार नव्हती. कसे वडील होते, किती मोठं मन होतं. असा बाप तर नशीबवाल्यांनाच मिळतो. परंतु विलास तर शेवटी दुर्दैवीच होता. नक्कीच त्याला त्याच्या वयाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये याचा पश्चाताप होणार होता की त्याने त्याच्या बापासोबत हे काय केलं होतं.
कारण की आईवडिलांसोबत केलेल्या अत्याचाराचा बदला माणूस या जगात फेडूनच जातो. परंतु दादासाहेब तरी देखील विलासला शिवाय शाप देऊन शकत नव्हते. सरिता दादासाहेबांची परिस्थिती ठीकठाक करून बिलाच्या खोलीत गेली, जो खोलीत एसी लावून आराम करत होता. सरिताची हिंमत होत नव्हती की त्याचं थोबाड फोडावं आणि त्याला बोलावं की एसीचे बिल भरण्यासाठी पैसे असतात, परंतु बाबांच्या औषधासाठी काही हजार रुपये तुझ्याकडे नाहीत. तुला तुझ्या उधळपट्टीतून वेळ मिळेल तेव्हा तू बाबांची काळजी घेशील ना, बाबांकडे लक्ष देशील. परंतु ती हे सगळं मनातल्या मनातच बोलत होती, कारण की की तिला तिच्या भावासोबत दुश्मनी करायची नव्हती. नाहीतर असं नको व्हायला की सगळ्यामुळे दादासाहेबांची परिस्थिती आधीपेक्षाही अधिक वाईट होईल. त्यामुळेच ती अगदी शांतपणे विलासजवळ बसली आणि तिच्या पदरात बांधलेल्या सोन्याच्या बांगड्या बाहेर काढून विलासच्या हातात दिल्या. बोलू लागली, ह्या बांगड्या माझ्या लग्नातल्या आहेत, ज्या बांगड्या मला बाबांनीच लग्नात आहेर म्हणून दिल्या होत्या. परंतु त्यांचे उपकार माझ्यावर इतके आहेत की मी माझी इच्छा असून देखील त्या सगळ्याची परतफेड करू शकत नाही. माझ्याजवळ अजून तर काहीच नाही, परंतु ह्या बांगड्या आहेत. तू ह्या बांगड्या विकून बाबांवर उपचार करून घे, कारण की माझ्याजवळ तर इतका वेळ नाही की मी बाबांच्या मागे दवाखान्यात फिरू शकेन. आज देखील खूप मुश्किलीने माझ्या नवऱ्याची नजर चुकून आली आहे. तो विलास सरिताचं बोलणं ऐकत होता की नाही माहीत नाही, परंतु त्याची नजर जणू काही त्या बांगड्यांमध्ये अगदी घुसून होती. अचानक त्याची बायको देखील त्या खोलीत आली. बोलू लागली, अरे सोन्याच्या बांगड्या तुझ्याजवळ कुठून आल्या? याच्या आधी सरिता त्या बांगड्या लपवलेल्या वहिनीने स्वतःच्या त्या बांगड्या पाहिल्या होत्या. आता सरिताची इच्छा असून देखील ती त्या बांगड्या लपवू शकत नव्हती, कारण की तिला वाटत होतं की भावाची बायको ह्या बांगड्या देखील हिसकावून घेईल आणि स्वतःकडेच ठेवेल आणि मग तिच्या बापावर उपचार काही होणार नाहीत. विलासने त्या बांगड्या सरिताकडून घेतल्या. बोलू लागला, तू काळजी का करतेस सरिता, ते माझे देखील वडील आहेत आणि मला देखील तितकेच प्रिय आहे जितके तुला. माझ्याजवळ जर पैसे असते तर मी त्यांच्यावर नक्कीच उपचार केले असते, परंतु तुझे आभार आहे की तू तुझ्या वडिलांची पर्वा केली. शेवटी मुलीच तर बापाच्या कामी येतात. मी तर कदाचित दुर्दैवी आहे ज्याला वडिलांची सेवा करण्याचे देखील भाग्य नाही. तो इतका उद्धटपणे आणि आगाऊपणे त्याच्या निर्लज्जपणाचे किस्से ऐकवत होता की त्यामुळे सरिता आतल्या आत जळत होती, परंतु तोंडातून एक अक्षर देखील काढलं नाही. बोलू लागली, ह्या बांगड्या विक आणि बाबांवर उपचार करून घे, कारण की त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खराब होत आहे. जर त्यांची प्रकृती ठीक झाली तर तुम्हाला देखील त्रास जास्त सहन करावा लागणार नाही. सरिता विलासला समजावून बोलू लागली. विलास बोलू लागला, हा तू काळजी करू नकोस आणि बेफिकीर होऊन घरी जा, बाबांचे उपचार माझ्यावर सोड. विलासने लगेचच त्या बांगड्या स्वतःच्या खिशात ठेवल्या, जेणेकरून सरिताचा निर्णय बदलू नये.
त्याच्या मनात तर लाडूच फुटत होते. चांगलीच मूर्ख बहीण आहे. स्वतःच्या लुटेऱ्या भावाला सोने दाखवून त्याचा इमान अजूनच खराब करत आहे. सरिता बिचारी साधी भोळी होती. तिला यावर विश्वास नव्हता की तिचा भाऊ या थराला देखील जाऊ शकतो. परंतु जेव्हा माणसाचा इमान डळमळतो तो तेव्हा त्याच्याच नजरेत खाली पडतो आणि दुसऱ्यांच्या नजरेत देखील. सरिता गेल्यानंतर विलास त्या बांगड्या अगदी निरखून पाहत होता की त्या बांगड्या नकली तर नाही ना. त्याची बायको आली आणि विलासच्या हातातून त्या बांगड्या हिसकावून घेतल्या. बोलू लागली, अरे यार, किती सुंदर बांगड्या आहेत, मला तर कोणीच दिलं नाही. खरं तर सासरच्या लोकांचे हे कर्तव्य आहे की सुनेला बांगड्या द्याव्यात. विलास तिच्या बायकोकडे बघतच राहिला. बोलू लागला, तुझी काय इच्छा आहे, मग मी ह्या बांगड्यांचं काय करावं? तो तर पूर्णपणे त्याच्या बायकोचा गुलाम होता. जे ती बोलायची विलास तेच करायचा. असं वाटायचं जणू काय त्याच्या बायकोने त्याच्यावर काहीतरी जादूच केली आहे आणि त्याला स्वतःचा गुलाम केला आहे. एकदमच बोलू लागली, अरे बापरे, किती गरमी आहे इथे, सारखी सारखी लाईट जाते. मुंबईचं वातावरण तर तुला माहीतच आहे किती गरम होतं, आणि तू तर मला हनीमूनला देखील घेऊन गेला नाहीस. विलासच्या चेहऱ्यावर नीरजपणाचं हसू आलं. बोलू लागला, काय मग हनीमूनला जाण्याचा विचार आहे तुझा? त्यावर त्याची बायको बोलू लागली, विचार तर चांगलाच आहे, जर तुझ्या आतमध्ये सहानुभूतीची भावना जागृत झाली नाही तर हनीमूनला जायचं, काहीच प्रॉब्लेम नाही. तिचा इशारा कदाचित विलासच्या बापाकडे होता. विलास बोलू लागला, बाबांवर उपचार करणे आता शक्य नाही. सरिता तर मूर्ख आहे, तिला काही समजत नाही. अर्धांग वायूवर कधीही उपचार होतो का? अर्धांग वायू कधी बरा होऊ शकतो का? त्यामुळे बाबांवर पैसे खर्च करणे वायाला घालवण्यात काहीच उपयोग नाही. आणि विलासच्या बायकोची देखील हीच इच्छा होती आणि ती बोलू लागली, चला आपण फिरायला जाऊया, थोडंसं आउटिंग होईल. असं बोलत विलास आणि त्याची बायको काश्मीरला जाण्याची तयारी करू लागले. विलासने त्या बांगड्या एका सोनाराला विकून पैसे स्वतःच्या खिशात टाकले. त्याने वडिलांना औषधाचे थोडेफार पैसे दिले आणि बायकोसोबत निघून गेला. ते दोघे नवरा बायको उधळपट्टी स्वभावाचे होते. त्यांच्या हातामध्ये चार पैसे आले होते. त्यामुळे जोपर्यंत तो ते पैसे खर्च करणार नव्हते त्यांना शांतता कुठे लाभणार होती. इकडे सरिता तिच्या घरामध्ये निवांत होती की आता त्या पैशांतून बाबांवर उपचार केले जातील. सरिताच्या त्या बांगड्या तिच्या नवऱ्याने लॉकरमध्ये लपवून ठेवल्या होत्या आणि लॉकरची चावी त्या दिवशी सरिताच्या हाती लागली होती, ज्याच्यामुळे तिने त्या बांगड्या लॉकरमधून काढल्या होत्या. आज तिचा नवरा लवकर घरी आला. बोलू लागला, लॉकरची चावी कुठे आहे? सरिता सरिताने पाहिलं तर दचकली आणि मग बोलू लागली, काय झालं, सगळं ठीक तर आहे ना? त्याच्यावरती तिचा नवरा बोलू लागला, माझ्या दुकानात खूप मोठं नुकसान झालं आहे. असं वाटतंय मला त्या बांगड्या विकाव्या लागतील आणि मी ते नुकसान भरू काढू शकेल, जेणेकरून आपण रस्त्यावर येणार नाही. तो खूपच टेन्शनमध्ये दिसत होता आणि सरिताच्या चेहऱ्यावरचा तर रंगच उडून गेला होता.
तिला अजिबात समजत नव्हतं की तिने आता काय करावं. तिचा बीपी एकदमच स्लो होऊ लागला. जसं तिच्या नवऱ्याने लॉकर उघडला, बांगड्या तेथून गायब होत्या. तो सरितावर ओरडू लागला, बोलू लागला, तू बांगड्या कुठे हरवल्या आहेस? मला आणून दे, नाहीतर ह्या घरातून निघून जा. सरिता त्याच्या विनंत्या करू लागली की माझे बाबा अंथरुणाला खिळले होते, त्यामुळे मी त्या बांगड्या विकून त्यांच्या उपचारासाठी विलासला पैसे दिले. त्यावर सरिताचा नवरा रागाने बोलू लागला, अगं मूर्ख, विलास तर त्याच्या बायकोसोबत काश्मीरला फिरायला गेला आहे. नक्कीच तो तुझ्या बांगड्यांच्या पैशाने फिरायला गेला आहे. तू आता चालती हो इथून आणि तुझ्या बाबांना उपचार स्वतःच कर. ह्या घरामध्ये तुला कोणतीच जागा नाही. त्याने सरिताला घराबाहेर हाकलून लावलं. इकडे सरिता रडत रडत तिच्या वडिलांच्या घरी पोचली. तिच्या बापाची अवस्था ती तशीच तिची होती. विलास बापाच्या खिशामध्ये चार पैसे टाकून गेला होता. सरिता तर डोकवायला हात लावून बसली. इकडे विलास स्वतःच्या बायकोसोबत काश्मीरमध्ये प्रेमाचे रंग उधळत होता, तर असे वाटत होते जणू काही त्यांचं नुकतंच लग्न झालं आहे. जेव्हा ते मौज मस्ती करून आणि सर्व पैसे उधळून हनीमूनवरून घरी परत आले, तेव्हा घरी येताना त्यांच्या डोक्यावर मोठं आभाळ कोसळलं. त्यांना तर विश्वास बसत नव्हता की असं देखील होऊ शकतं, कारण की दादासाहेब खूपच आनंदी हसत हसत घरामध्ये बसले होते. आता तर ते चालू देखील शकत होते आणि सरिता त्यांची सेवा करण्यामध्ये लागली होती. सरिताची मुलं अंगणात खेळत होती. घरात इतका सारा आनंद पाहून विलास तर अंगावर काटा आला होता. दादासाहेबांच्या जवळ आला आणि बोलू लागला, बाबा, तुमच्याकडे एवढे पैसे कुठून आले की तुमच्यावर उपचार करून घेतलेले आणि ठीक देखील झालात? त्यावर दादासाहेब बोलू लागले की माझा एक मित्र होता ज्याच्यावर मी कधीतरी उपकार केले होते. तो एक डॉक्टर आहे. त्यानेच माझ्यावर मोफत उपचार केले आहेत आणि मी पूर्णपणे बरा झालो आहे. मी तर माझ्या मुलीचे जेवढे आभार मानणार तेवढे कमीच आहे, कारण की तिनेच माझा मित्राशी संपर्क साधला. माझी परिस्थिती खूपच खराब झाली होती आणि आता बघ, मी पूर्णपणे ठीक झालो आहे. मी ठरवलं आहे की ह्या घराचे हिस्से करावेत. एक हिस्सा तुझा असेल आणि दुसरा हिस्सा सरिताचा आणि तिच्या मुलांचा, कारण की जेव्हापर्यंत सरिताच्या नवऱ्याचं डोकं ठिकाणावर येत नाही, सरिता इथेच राहील तिच्या बाबांसोबत तिच्या घरामध्ये आणि जे काही मला पेन्शनचे पैसे मिळत राहतील ते मी सरिता आणि तिच्या मुलांवर खर्च करत राहीन, कारण की अशा मुली तर देव नशिबाने देतो. विलास स्वतःच्या वडिलांचे बोलणे ऐकून टेन्शनमध्ये आला आणि खजील देखील झाला, कारण की त्याने त्याच्या वडिलांच्या रूपात खूप मोठा खजाना स्वतःच्या हाताने गमावला होता. तर मित्र आणि मैत्रिणींनो, सरिताच्या बाबांनी घेतलेला निर्णय तुम्हाला कसा वाटला आणि मुलाला दिलेला धक्का कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.